मंडळी, आपण एक उपक्रम चालू केला होता, म्हणजे करतोय हळूहळू आणि थोडाफार चालू पण केलेला आहे. आता सध्याला कुक्कुटपालन, शेळीपालन याचा ट्रेंड आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं शेळीपालन आहे, कुक्कुटपालन आहे, त्यांचे व्हिडिओ बनवायचे. आम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत होते का तुमच्या एरियात कुठं कुक्कुटपालन आहे का, कुठं शेळीपालन आहे का, आम्हाला चांगल्या शेळ्या कुठं भेटतील, चांगल्या कोंबड्या कुठं भेटतील, गावरान कोंबड्या. मग त्या म्हणजे त्या याच्यातून आम्ही असं ठरवलं बा त्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ बनवायचे किंवा त्या व्यावसायिकांचे व्हिडिओ बनवायचे जे असा कुक्कुटपालनचा व्यवसाय करताय, शेळीपालनचा व्यवसाय करताय. आणि एक दोन बनवले पण आपण. आता विषय असा आहे, काहींचे आपल्याला कॉल पण आले होते बनवण्यासाठी, तर आपण त्यांना येण्या जाण्याचा खर्च पण सांगितला, येण्या जाण्याचा वेळ देण्याचा खर्च पण सांगितला. आता काय आहे, काही लोकांची मानसिकता अशी झालेली आहे, समोरची माणसं व्हिडिओ बनवतात म्हणजे लय पैसे कमवतात. आपलं जे कंटेन आहे हे मराठी कंटेन आहे आणि हे मराठी कंटेन फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. कमवतात पैसे, असं नाही का कमवत नाही. जे मराठी कंटेनवाले 2023पर्यंत घडून गेले त्यांचे आज 5 लाख 10 लाख सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. त्यांचे कुठंतरी आज 50,000 1 लाख व्ह्यूज येऊन कमवले जातात. पण आम्ही नवीन क्रिएटर आहे, आमचा नवीन क्रिएटर असल्यामुळे काय होतं आहे, आता क्रेज जरा कमी झालेली आहे आणि आपलं कंटेंट जे आहे ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. हे बाकीच्या राष्ट्रांमध्ये चालत नाही, याच्यामुळे याला जास्त पेमेंट येत नाही, याच्यामध्ये आमचा महिन्याभराचा खर्चसुद्धा येत नाही. आता तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही कशासाठी व्यवसाय करताय? चार पैसे मिळवण्यासाठी. आम्ही पण तुमचा व्यवसाय चार लोकांपर्यंत पोहोचवतोय. तुमचे कोंबड्या विकल्या जाणार आहे, तुमच्या शेळ्या विकल्या जाणार आहे, तर तुमचा फायदा होईल, आमचा फायदा होईल. मंडळी संपर्क करतात त्यावेळेस त्यांना वाटतंय का बुवा आपण व्हिडिओमध्ये एक पद्धतीनं बोलतोय आणि कॉलवरती एक पद्धतीने आपण त्यांच्याकडं खर्च मागतोय. तर मंडळी हे ओपनली व्हिडिओमध्ये सांगतोय, थोडाफार खर्च हा घेतलाच जाणार आहे, कारण आम्हाला पण वेळ द्यायचा आहे. एक एक दिवस मोडतो व्हिडिओ काढायला यायला. आमचे लहान पोरं आहे, आम्हाला घरी लहान पोरं सोडून यावं लागा त्या. आतापर्यंत ज्यांचे ज्यांचे आम्ही व्हिडिओ बनवले त्यांना तुम्ही फोन करून विचारू शकता, त्यांचा नंबर पण आहे का त्यांचा फायदा झाला की नाही झाला. कसं आहे, येण्या जाण्यासाठी गाडीला पेट्रोल पाणी असतं, वेळ द्यावा लागतो, आहेत अनेक अडचणी असतात. तुम्ही पण व्यवसाय करताय चार पैसे मिळवण्यासाठी आणि आम्ही पण व्हिडिओ बनवतोय, ओपनली सांगतो का चार पैसे मिळवण्यासाठी. तुमचे कष्ट तुमच्या ठिकाणी असतात, आमचे कष्ट आमच्या ठिकाणी असतात, ज्याचे त्याला जास्तीचं माहीत राहतं. व्हिडिओतून आजच्या कंडिशनला तुम्हाला ज्या मापात वाटतं पैसा मिळतो त्या मापात पैसा मिळत नाही. चांगल्या चांगल्या क्रिएटरला भेटून बघा. दुकानदारसुद्धा ज्यावेळेस प्रमोशनसाठी बोलवतो ना, तो सुद्धा पाण्यात पाहतो, तो पण विचार नाही करत का याची ऑडियन्स किती आहे, याची ऑडियन्स याची का ॲक्टिव्ह किती काय आहे. तो फक्त आपल्याला काय कोणाबरोबर कॉम्प्राईज करतो का तो दुसरा क्रिएटर राहतो 2000त 1000त करणारा, त्याच्याबरोबर कॉम्प्रेस करतो. त्याच्यामुळं आता सध्याला सोशल मीडियाचा पूर्ण पाचका झालेला आहे.
त्यामुळं मंडळी, आपण जे व्हिडिओ बनवतो म्हणजे कोणाची गाठ भेट घेऊन कोणाचा व्यवसाय प्रमोट करतो, हे आपण थोडाफार चार्जेस घेऊन बनवतो. काही लोक आम्हाला बावळट समजायला लागलेले आहे, येडं समजायला लागलेले आहे. ते फक्त म्हणताय तुमच्या सहकार्याची गरज आहे आम्हाला. अहो, आम्हाला सुद्धा तुमच्या सहकार्याची गरज आहे. आमच्या पाठीमागं पण परपंच आहे हो. म्हणजे काय आमच्या कपाळावर असं काही लिहिलेलं आहे काय येडे आहे आणि यांना येड्यातच काढावा, ते कळा ना आम्हाला. म्हणजे व्यावसायिकसुद्धा आम्हाला फोन करतात, आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तर मंडळी, ज्या कोणी व्यावसायिकांना त्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे तर आम्ही थोडेफार चार्जेस घेऊन बनवतो, जेणेकरून आमचंही बरं चाललं पाहिजे आणि तुमचंही चांगलं झालं पाहिजे.